Jai Sadguru. पनीरची भाजी कशी होते ते बघा.
काय टाकलं कस्तुरी मेथी.
तर पहिल्यांदा काय टाकलं?
हां, पहिलं कस्तुरी मेथी, नंतर जिरा, तेजपत्ता आणि खोबरा पावडर.
हां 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 हं,
आता आपल्याकडे खोबरा जो होता तो ओला होता ना, तोच वापरला.
हं,
त्यानंतर लाल मिरची.
हं.
कांदा आणि टोमॅटो जे आहे ना, ते थोडंसं हळद आणि लाल तिखट टाकून आहे ना हे करायचं, परतून घ्यायचं नाही का, त्याची पूर्ण ग्रेव्ही करून टाकायची.
हां, परतून घेतलं का पहिल्यांदा तुम्ही? म्हणजे त्याची ग्रेव्ही केली कांदा आणि अ, म, टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही केली.
कांदा टोमॅटो. हां,
म्हणजे त्याचं तुम्ही तळून घेतली का?
हे फ्राय करून घेतलं कांदा आणि टोमॅटो नाही का.
फक्त तेवढंच ना, कांदा आणि टोमॅटो. आणि ही कसली ग्रेव्ही आहे?
आता ही अद्रक लसूण
आलं लसूण ना? आलं लसणाची पेस्ट आहे.
एकदा अद्रक लसूण पेस्ट टाकली ना, त्यानंतर मसाले टाकायचे त्यात.
हां, मसाले का? आणि पनीर मग नंतर टाकता का मसाला टाकल्यावर?
पनीर एकदम शेवटला, पनीर मऊ राहण्यासाठी एकदम शेवटला टाकायचं.
मऊ राहण्यासाठी शेवट टाकायचं.
जर मध्येच टाकलं ना तर तो कडक कडक होतो एकदम. आता मसाले टाकणार,
हम्म.
हळदी पावडर,
हळदी पावडर,
लाल मिर्च,
लाल मिरची पावडर.
कोणत्याही कंपनीचं चालतं ना, तसं काही नाही ना?
हां, कोणतं पण कंपनी.
प्रवीणचा घ्यायचं मग.
प्रवीणचा का?
कांदा लसूण,
कांदा लसूण मसाला.
हं.
बेडकी मिरची पावडर.
हे किती किलोचं आहे ते? म्हणजे पनीर किती?
हे शंभर लोकांसाठी.
शंभर लोकांचा. आणि पनीर किती?
पनीर तसं आपण चार किलो चार किलो वापरतो.
चार किलो का?
पनीर टिक्का मसाला.
पनीर टिक्का मसाला आहे ना? हं.
ही कसली पावडर आहे?
ही अं, जे खडा मसाला आहे ना, त्याची
खडा मसाला.
हां, ते
पूर्ण पावडर करून घ्यायची.
म्हणजे तुम्ही आत्ता केली का आयतीच मिळते?
नाही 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 आयती मिळत नाही, ती आपण करायला लागते.
तुम्ही
हे हे व्हाईट मसाला, काजू कणी मगज बी.
काजू कणी मगज बी.
त्याचं पेस्ट आहे का काजू कणी आणि मगजबी?
हां, त्यामुळं भाजीला चव येते.
भाजीला चव येते.
कांदा टोमॅटो.
कांदा आणि टोमॅटो.
विभा गरम आहे इकडं. यूट्यूबला टाकलं तर तुमचा ब- फोन नंबर द्या, म्हणजे त्या यूट्यूब यूट्यूबला टाकल्यावर फोन नंबर द्या तुमचा.
म्हणजे मागच्याच वर्षी
चार किलो मसाले का किती किती वापरले? पावशेर पावशेर का?
हां, दोनशे दोनशे ग्रामचे मसाले असतात. काळी मिरी आणि हे दोन्ही मिळून नाही का वापरायला लागतात भाजीला.
हां हां हां. ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे.
हे घे बेटे, हे कपडा पकड.
कढई
कांदा, ढोबळी मिरची आणि टोमॅटो काय फ्राय करून टाकायचं आहे का?
टोमॅटो फ्राय करून टाकायचं.
किसानचं आहे का टोमॅटो केचप?
हम्म?
टोमॅटो केचप किसानचं आहे का?
हो हो.
भाजीला उकळी आलेली आहे.
एकदा उकळी आली ना व्यवस्थित.
हां, हे कोणते मसाले?
मीट मसाला आणि किचन किंग मसाला.
हं. उकळी आल्यावर टाकायचं.
ह्याच्यानी जास्त चव.
मटन मसाला चालतो.
हां, मटन.
इकडं पनीरचे तुकडे करायचे आहेत बघा.
हे पनीर टिक्का मसाल्याला बघा, त्याच्याने टाकायचं.
पनीर टिक्का मसाल्याला तसं करतात का?
फ्राईंग करते.
अं,
कसली काजू कतली रॅप करते.
काजू कतली
ए, क्रीम बटर दे टाकून.
आणि ती हे पण क्रीम पण टाकणार आहे का?
हो, ती क्रीम असते ना, व्हाईट क्रीम ना.
हा, व्हाईट क्रीम आहे.
हे म्हणते का? मध्ये काय झालं, हसतोय नुसतं. तर तर ते अशी करते मला घे, जा घे. पाण्यात पाण्यात.
हे
बटर पण टाकतात का?
हे बटर
हां, चितळेचं बटर.
चितळेचं.
किती पॅकेट त्यामध्ये? एक का?
हे पन्नास माणसांच्या जेवणाला अर्धा किलो. हां, अर्धा किलो किंवा शंभर शंभर ग्राम किंवा दोनशे ग्राम टाकायचं नाही का?
अर्धा किलो का? पन्नास माणसाच्या जेवणाला अर्धा किलो. हां हां हां.
अर्धा किलो, अर्धा किलो टाकायचं.
अमूल बटरचा कागद कसा लावलेला आहे? हे तळायचं असेल ना तुम्हाला?
हां, ते तळायचं.
कांदा आणि ते कांदा, डोबी मिरची आणि टोमॅटो.
जेवढी ग्रेव्ही शिजेल ना तेवढी भाजी.
हम्म, तेवढी चांगली चांगली लागते.
कमी कर भटी, जास्त झालं तेल गरम परत.
टाक टाक टाक, लगेच उचल. टाक, उचल लगेच. शिमला मिरची टाक.
हम्म. चालतंय. बघतो, तो तर मारतो तर मारतो बोलतो घरी. काय त्याच्यात काय रोज काय रोज नाही, नाही झालं. तो काम सोडून अरे तो काम सोडतो नाही इकडं.
ढोबळी मिरची तळून घेतलेली आहे.
अरे तो हे करतो, टाळायला बसलाय रे तो, त्याला पाहिजे. हो ना. बनवून.
कधी जायचं?
नंतर पाणी घेऊन ये थोडा.
त्यामध्ये टोमॅटो, डोबी मिरची आणि हां ते सगळं त्यामध्ये टाकलं.
टोमॅटो, कांदा, शिमला मिरची. हम्म. हे काय जास्त फ्राय नाही करायचे, असं तेलातून काढायचे, थोडं तेल गरम करून फक्त.
हां हां हां.
बता देता हूँ फिर आपको.
हे ते आता दाखवलेले एव्हरेस्टचे मसाले आहेत ना, ते दोन्ही आत्ता दाखवलेले एव्हरेस्टचे मसाले आहेत ना.
एक मिनट रुको, एक पापा से बात करो.
हो हो हो. कोण आहे?
ठीक है, राजकुमार गुप्ता नहीं क्या?
भाजीला उकळी आली की टाकायचं सगळं पनीर. अशा प्रकारे पनीरची भाजी तयार झाली आहे.